का करतेस काय ते?
अगा का करतेस, पुरा नुकसान करून ठेवलं. तुला सांगतो, कोण्या लोकांवर विश्वास नको करजो. तुला काम करण्यानं तू स्वतःच करशील तरी चालेल, खरी सांगून राहिलो तुला.
पण काहून?
अरे 10-15 दिवस झालं मा बांध्यावरचा रोवना झाला.
हो.
म्हणलं आता खात मारून टाकतो.
बरोबर.
एकटा माणूस किती मारल?
हो.
म्हणून त्या मुन्ना कांबळेला सांगितलो का आमच्या घरी जाजो ना खाताची चुंगडी आणजो न पुरा खात मारून टाकजो. तसा सांगलो, मी आपल्या सलून मध्ये गेलो.
बरोबर.
हा पुरा नुकसान करून ठेवलं ना मा त्यानं.
कायचा नुकसान झाला?
घरी गेला तर त्यानं खाताची चुंगडी सोडलं ना साखरेची चुंगडी आणून पुरा साखर मारलं बांध्यावर. सांग ना, त्याला तर समजे नाही का? का मा घरी कोंबड्याचा वाढदिवस आहे म्हणलो ना, 10-15 पोतं मी साखर घेऊन आणलो, लाडू बनवायचे आहेत म्हणून, गावभर वाटायचे आहेत म्हणून. मग असं कोणी नुकसान करते का? पुरा पातळ झाला मा धान, पुरा गँगरी भरून गेली काका, पुरा टेन्शन येऊन गेला याच्या पायी.
पुरी साखर मारलं ना या धानाला?
मग काय का, दोन दोन पोराचा बाप आहे तरी त्याला समजेल नाही का? पुरा नुकसान करून ठेवलं माहित आहे.
गरीब माणसाचा.
मग काय का, पुरा पातळ झाला. मला पण काय सांगून नाही झालं.